मुंबईच्या आझाद मैदानामध्ये महायुती सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता शपथविधी सोहळा पार पडेल. दरम्यान या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. आझाद मैदानामध्ये 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता नव्या सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत.
माननीय देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला. महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, देशामधील जनता महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024ला 5 वाजता हा शपथग्रहण सोहळा संपन्न होणार आहे.